नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे Online Maharashtra या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत एक दोन तीन जुलै रोजी महाराष्ट्रात कशा प्रकारचा पाऊस असेल. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. एक दोन तीन जुलै रोजी महाराष्ट्रामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे, तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिवृष्टी होण्याचा देखील अंदाज वर्तवलेला आहे. अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. एक जुलैला धाराशिव आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, चंद्रपूर, अकोला, वाशिम, हिंगोली, गोंदिया, बुलढाणा, जळगाव या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. सांगली, सातारा, पंढरपूर या भागात मध्यम ते चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता देखील हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आणि एक ते तीन जुलै दरम्यान कोकण आणि घाटमाथ्यावर सतत पाऊस पडत राहणार आहे. या ठिकाणी मुसळधार ते अतिवृष्टीचा देखील इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे, नंदुरबार, चाळीसगाव, पारोळा या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, कोल्हापूर आणि पूर्व महाराष्ट्रात विदर्भ यांना मुसळधार ते अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.